जयसिंगपूर शहरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी लवकरच साकारणार. दिलेल्या शब्दाला जागणारे म्हणजेच यड्रावकर. जयसिंगपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती जयसिंग महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यासह विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. कार्यरत्न आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. आमदार यड्रावकर म्हणाले, मी 2019च्या विधानसभेवेळी जनतेला जो शब्द दिला होता तो आता पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा न भूतो न भविष्यतो असा अश्वारूढ पुतळा उभा केला आहे. तसेच जयसिंग महाराज व शाहू महाराज यांच्या देखील पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृतीसुद्धा पुतळा मोठ्या दिमाखात भीमसृष्टी या माध्यमातून अगदी सुंदर असा बगीचासह बसवण्यात येणार आहे. या जयसिंग महाराज बगीचा सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामुळे नागरिकांसाठी चांगले पॉईंट होणार असल्याचे सांगितले. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांनी शहराच्या मध्यवर्ती बगीचामध्ये बसवण्याचा निर्णय चांगला घेतला आहे. यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा देखील जयसिंगपूर शहराचे महत्त्व वाढवणार आहे. समोरच जयसिंगपूर शहराचे नवीन झालेले बसस्टँड, तालुक्यातून नागरिक प्रवास करत असतात, त्यामुळे सुद्धा एक पिकनिक पॉईंट होणार आहे. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे आगमन झाले, तसेच या देखील पुतळ्याचे अनावरण मोठ्या दिमाखात आणि उत्साहात होणार असल्याचे सांगितले. या पत्रकार परिषदेच्या वेळी हा पुतळा बसल्यावर कसा दिसणार हे देखील स्क्रीनिंग करून दाखवण्यात आले. यावेळी जयसिंगपूर शहराचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, ॲडव्होकेट संभाजी कांबळे, माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, पुतळा समितीचे समन्वयक पत्रकार आनंदा शिंगे, पत्रकार सुरेश कांबळे, संजय शिंदे, अनुप मदाळे, आर्किटेक्ट निखिल थोरात, धम्मपाल ढाले, सागर बिरणगे, जॉन सकट, अभिजित आलासकर व इतर मान्यवरांसह जयसिंगपूर शहराचे नगरसेवक दादासो पाटील चिंचवाडकर, बजरंग खामकर, शीतल गतारे, शैलेश आडके, रुस्तुम मुजावर, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, बबन यादव यांच्यासह अनेक मान्यवरसुद्धा उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.